हमीभाव चार हजार आठशे एकोणनव्वद रुपये डिक्लेअर केलेला आहे. शेतकऱ्यांना मिळावा ह्यासाठी हमीभाव केंद्र जास्तीत जास्त तालुक्यात उघडावे ह्यासाठी निवेदन आहे. आणि शेतकऱ्याला जर हमीभाव केंद्र नाही उघडले तर व्यापारी बेभाव त्यांचे हे करतील, सोयाबीन खरेदी करतील. त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी, शेतकऱ्याला एक चांगले दिवस येण्यासाठी आपण हमीभाव केंद्र जास्तीत जास्त उघडावे अशी आमची विनंती आहे तालुका काँग्रेस कमिटीतर्फे.
निवेदन दिलेलं आहे.
उस्मानाबाद तालुका काँग्रेस कमिटीतर्फे सोयाबीन हमीभाव केंद्र धाराशिव तालुक्यात जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारने वाढवावे ह्याबाबत आपण निवेदन दिलेलं आहे. कारण ह्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही हमीभाव केंद्र वाढवावी असं आम्ही शासनाला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. कारण का जर हमीभाव केंद्र नाही उघडले तर व्यापारी बेभाव किंमत सोयाबीनची का हे करतील, खरेदी करतील. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना त्यातून त्याच्या कष्टाला मोल मिळालं पाहिजे आणि त्याच्या कष्टाचा फायदा हा त्याला मिळाला पाहिजे म्हणून हमीभाव केंद्र उघडावे असं आम्ही शासनाला मागणी केलेली
शासनाला हमीभाव केंद्र नाही उभा केले तर आपली पुढच्या आंदोलनाची भूमिका काय असेल?
आहे. शासनानं जर नाही उभं केलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार शंभर टक्के.
आपण काय अल्टिमेट वगैरे दिलेला आहे का ना?
तसं अल्टिमेटम वगैरे दिलं नाही तर आम्ही आता वाट बघू त्यांचे उघडतात का नाही ते. शासनाचं काहीतरी आम्हाला पत्र येईल, नाही जर पत्र आलं तर आम्ही शंभर टक्के तालुक्यात आम्ही एक वेगळं आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार.